रसिक मित्र हो, नमस्कार. शहाणपण देगा देवा, अर्थात शुभ बोल नाऱ्या. लेखक वसंत गणपतराव जाधव, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. शहाणपण देगा देवा, अर्थात शुभ बोल नाऱ्या. मित्र हो, या कथेतल्या सगळ्या घटना सत्य आहेत. हां, पात्रांची नावं मात्र बदलली आहेत बरं का. मित्र हो, हे गजाभाऊ बहुधा जन्माला येतानाच अभद्र बोलण्याची कष्टसाध्य कला लीलया अवगत करूनच या भूतलावरती प्रगट झालेले असावेत. एरवी भूतलावर आल्यानंतर ही कला आत्मसात करण्यासाठी किमान काही प्रयत्न तर नक्कीच करावे लागतात. काहींना तर मुद्दाम ठरवून सुद्धा अभद्र बोलणं जमत नाही किंवा असं बोलणं खूपच अनुचित वाटत असल्यामुळं ते त्या वाटेला कधी जातच नाहीत. मित्र हो, माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. तो ज्या समाजात वावरतो त्या समाजात जगण्या वागण्याचे काही लिखित अलिखित मापदंड असतात. त्या समाजाच्या काही पूर्वापार चालीरीती, समज गैरसमज, प्रथा परंपरा असतात. इष्ट अनिष्ट ठरवण्यासाठी निश्चित केलेले काही आयाम असतात. त्या सगळ्यांचा स्वीकार करूनच आपल्याला त्या समाजात वावरायचं असतं. तथापि या सगळ्या जगराहाटीला छेद देणारी आपली मनमानी किंवा आपलं वागणं असेल तर अशा बेताल वागण्याला समाजाकडून अनुचित ठरवलं जातं आणि अशा गैरवर्तणुकीचा वारंवार धिक्कारही केला जातो. वाढत्या वयाबरोबर आपलं सामाजिक उत्तरदायित्व आणि आपली वैचारिक प्रगल्भता वाढणंही अपेक्षित असतं. आपली समाजव्यवस्थेला समजून घेण्याची आकलन शक्ती अधिक परिपक्व व्हावी अशी अपेक्षाही असते. परंतु काही माणसं या सामाजिक संकेतांना जराही जुमानत नाहीत आणि आपली मनमानी सोडायलाही तयार होत नाहीत, हे आपण नित्य अनुभवत असतो. त्यांचा बालिशपणा, निर्ढावलेपणा, हेकेखोरपणा, तऱ्हेवाईकपणा वाढत्या वयाबरोबर उत्तरोत्तर वाढतच जातो आणि अशी माणसं सुरुवातीला टिंगलटवाळीचा आणि नंतर सामाजिक बहिष्काराचा विषय ठरतात. अभद्र बोलणं, असभ्य वर्तन करणं ही त्यांची सहज प्रवृत्ती असते. अशा लोकांना वाईट वागणं, वाईट बोलणं, वाईट ऐकणं आणि वाईट पाहणं यामध्येच अधिक रुची असते. या महाभागांना अभद्र बोलणं किंवा असभ्य वर्तन करणं हा आपला जन्मसिद्ध हक्क असल्यासारखं वाटतं. त्यामुळं कुणावर काय बेतलं जाईल किंवा काय ओढवलं जाईल याची त्यांना जरासुद्धा पर्वा नसते. हे सगळं तुम्हाला सांगायचं कारण म्हणजे सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे गजाभाऊंचं बेताल आणि बेलगाम निर्ढावलेपण. अहो, हा माणूस कायमच अभद्र बोलणार, चांगलं बोलणं जणू याला माहीतच नाही. आता गजाभाऊची काही उदाहरणच द्यायची म्हटलं तर बघा, परीक्षेचा निकाल घेऊन घरी परतणाऱ्या मुलांना थांबवून कोण कोण नापास झालं अशी विचारणा हे महाशय आवर्जून करणार. दुसरं उदाहरण, एखाद्या अपघाताचं वृत्त ऐकल्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न, किती लोक गेले? एखाद्या परिचिताकडे गेल्यानंतर आजोबा दिसत नाहीत, वारले की काय? आणि आजोबा दिसता क्षणीच मला वाटलं आपण बहुधा आम्हाला कंटाळला असावात आणि आमचा निरोप घेतला असावा, तसंही आपलं वय झालेलंच आहे, त्यामुळं शंका येणं स्वाभाविक आहे. आपणच केलेल्या असभ्य आणि फालतू विनोदावर ओशाळवाणं हसून आपल्या मूर्खासारखं बोलण्याची सारवासारव करणार आणि निर्लज्जपणे टाळीसाठी हातसुद्धा पुढं करणार. चौथं उदाहरण, एखाद्या चोरीचं किंवा घरफोडीचं वृत्त ऐकल्यानंतर लगेचच किती जणांना मारहाण झाली, मारहाणीत कुणी दगावलं का, अशी विचारणा करणार. अजून एक उदाहरण, एखाद्या कुटुंबातली मुलगी 2 दिवसासाठी आजोळी गेली तर आजोळी कसली, ती घरच्यांना न सांगता कुणाबरोबर तरी पळून गेली आहे, अशी हलक्या आवाजात कंडी पिकवणार. असं अभद्र बोलण्यामध्ये किंवा अशा वावड्या उठवण्यामध्ये गजाभाऊला अधिकच रुची असते. हे महाशय व्यवसायानं पेंटर. घरांची, कार्यालयांची अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी आणि सजावट हा त्याच्या उदरनिर्वाहाचा मुख्य व्यवसाय. या व्यवसायाच्या निमित्तानं अनेकांच्या घरी त्यांचं येणं जाणं ओघानंच असायचं. 8-8, 10-10 दिवस किंवा गरजेनुसार त्याहूनही अधिक काळ गजाभाऊंचं त्या घरात वास्तव्य असायचं. काम आटोपताच हा नादान मनुष्य त्या घरातलं उणं दुणं जगजाहीर करण्यामध्ये पुढचे काही दिवस घालवायचा. खाल्ल्या घरचे वासे मोजणं म्हणतात ना, ते यालाच. यजमानांना हे कळल्यानंतर ते गजाभाऊची चांगलीच हजेरी घ्यायचे आणि गजाभाऊसुद्धा निर्लज्जपणे दिलगिरी व्यक्त करून <laughs> चुकलं म्हणायचा आणि क्षमा याचना करायचा. हे नित्याचंच झालं होतं. रोज मरे त्याला कोण रडे असं म्हणून पुष्कळदा जुजबी खरडपट्टीवरच वाद निकाली निघत असायचे. पण वारंवार निर्भत्सना होऊन सुद्धा गजाभाऊच्या वागण्यात यत्किंचितही सुधारणा होत नसायची. पहिले पाढे 55 या न्यायानं पुन्हा दुसऱ्या कुटुंबाची बिनदिक्कतपणे बदनामी करण्यासाठी हे महाशय नव्या जोमानं पुढं सरसावत असायचे. गजाभाऊच्या वागण्यात काही केल्या सुधारणा होत नाही हे लक्षात आल्यानंतर त्याच्यावर सामाजिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आणि गजाभाऊला कुठंही काम मिळेनासं झालं. सुरुवातीला गजाभाऊनं या बहिष्काराची फारशी गांभीर्यानं दखल घेतली नाही, पण हळूहळू आर्थिक अडचणी बिकट होऊ लागल्या आणि अगदीच उपासमारीची वेळ जवळ येऊन ठेपली तेव्हा मात्र आपली चूक त्याच्या लक्षात आली.
अपराधीपणाच्या भावनेनं हे महाशय दिवसागणिक अधिकाधिक व्यथित होऊ लागले आणि शेवटी त्यांनी गावातल्या ज्येष्ठांपुढं आपली चूक कबूल करून नाक घासून शरणागती पत्करण्याचा निर्णय घेतला. एव्हाना गजाभाऊ म्हणजे नादान, लबाड, वाह्यात आणि हेकेखोर माणूस म्हणून पंचक्रोशीत बदनाम झाले होते. त्याला क्षमा करण्याची कुणाचीही इच्छा नव्हती, पण चार पोक्त आणि सुज्ञ लोकांनी त्याच्या कुटुंबाच्या, पत्नी आणि मुलाबाळांच्या, त्यांच्या उदरभरणाच्या, शिक्षणाच्या, आजारपणाच्या व्यापक हिताचा विचार करून गजाभाऊला क्षमा करायचा आणि सुधारण्याची एक संधी देण्याचा निर्णय घेतला. गजाभाऊला हायसं वाटलं. आता यापुढं अभद्र बोलायचं नाही, कुणाच्या भावना दुखावतील असं वागायचं नाही आणि आपली झालेली बदनामी स्वच्छ पुसून काढायची असा त्यानं मनाशी निर्धारच केला. त्याच्या सुदैवानं त्याला लगेचच एका घराचं रंगरंगोटीचं काम मिळालं सुद्धा. सुमारे 15 दिवस काम चाललं. या कालावधीत गजाभाऊला स्वतःवर नियंत्रण ठेवणं <laughs> फारच कठीण गेलं. बोलण्या, चालण्यात आणि वागण्यात कमालीचा संयम बाळगावा लागला. एका मोठ्या अग्निदिव्यातून त्याला पार पाडायचं होतं. काम आटोपल्यानंतर यजमानांनी कामाचा ठरलेला मेहनताना अदा करताना सहजच गजाभाऊला विचारलं, मग गजाभाऊ, कसं वाटलं आमचं नवीन घर? गजाभाऊनं घर खूप छान असल्याचं सांगितलं, तरी आपली एक शंका असल्याचं सांगायला तो विसरला नाही. गजाभाऊ म्हणाला, तुमचं घर खरोखरच खूप छान बांधलेलं आहे, पण मला असं विचारायचं आहे की तुमचा हा जिना खूपच अरुंद आहे आणि दुर्दैवानं वरच्या मजल्यावर कोणी मरून पडलं तर या अरुंद जिन्यातून त्याला तुम्ही खाली कसं आणणार? म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं. आता हे दुसरे डिगू नाना. वयाची 50शी ओलांडली तरी वह्यातपणा आणि पोरकटपणा जरासुद्धा कमी झालेला नाही. वयाला अपेक्षित असणारी परिपक्वता त्यांच्यामध्ये अभावानंही पाहायला मिळत नाही. वय वाढलं म्हणजे माणसानं जबाबदारीनं वागावं, बोलावं अशी किमान अपेक्षा असते. वाढत्या वयाबरोबर गाढवाचा गाढवपणा जसा वाढतो ना, तशी माणसाची माणुसकी किंवा समजूतदारपणाही वाढायला हवा अशी रास्त अपेक्षा असताना काही माणसांच्या बाबतीत समजूतदारपणाच्या ऐवजी पोरकटपणाच वाढल्यामुळं ते सुद्धा थट्टेचा, टवाळीचा आणि निषेधाचा विषय होतात. 10-12 महिन्यापूर्वीचाच एक प्रसंग सांगतो. मी रुग्णालयात एका परिचित रुग्णाला भेटायला गेलो होतो. माझ्या अगोदर त्याच रुग्णाला भेटायला डिगुनाना तिथे हजर होते. रुग्णाच्या कॉटजवळ असलेल्या छोट्या स्टूलवर बसून रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना ऐकू जाईल अशा दबक्या आवाजात रुग्णाशी संवाद साधत होते.
त्यांच्या बोलण्याचा रोख साधारणपणे असा होता, अहो तुम्ही विनाकारण या रुग्णालयात दाखल झालात, इथं पेशंटची व्यवस्थित काळजी घेतली जात नाही. काही दिवस तुमच्यावर उपचार केल्यानंतर तुम्हाला पुण्या मुंबईला जायचा सल्ला दिला जाईल. तुमच्यासारखा आजार झालेले 3 पेशंट मागच्या महिन्यात इथं दगावलेत. तुम्ही समजता तेवढा तुमचा आजार सोपा नाही. तेव्हा परिस्थिती अधिक बिकट व्हायच्या अगोदरच डॉक्टरांच्या सूचनांची वाट न पाहता लवकरात लवकर दुसरीकडे जायचा निर्णय घ्या, नाहीतर तुमचं काही खरं नाही. अहो पैसेही जातील आणि पेशंटही हाती लागणार नाही. आता हे सगळं रुग्ण समोर असताना त्याच्या नातेवाईकांशी बोलण्याची खरोखरच काही आवश्यकता होती का? ही वेळ योग्य होती का? अशा बोलण्याची खरं तर काहीच गरज नव्हती. वास्तविक रुग्णाला धीर दिलासा दिला जावा, जेवणाखाण्याच्या अडचणी आणि आर्थिक मदतीची आवश्यकता याबद्दल आस्थेवाईकपणे विचारणा व्हावी, हे सामान्य संकेत आहेत. रुग्णाला भयभीत करणारी बेताल वक्तव्य आणि आपल्या मूर्खपणाचं ओंगळवाणं प्रदर्शन करून विद्वत्तेचा आव आणणारे महाभाग संख्येनं कमी नाही आहेत. याची जाणीव या निमित्तानं डिगुनानांनी करून दिली. जिथं धीर दिला जाण्याची अपेक्षा असते तिथं अनाठाई अतार्किक उपदेश करून बोधामृत पाजण्याचा खटाटोप कशासाठी? खरं तर अशा महाभागांनी स्वतःभोवती दांभिक विद्वत्तेचं एक वर्तुळ तयार करून घेतलेलं असतं. त्या वर्तुळाचा परीघ हेच त्यांचं विश्व असतं. या परिघाच्या बाहेर आणखी मोठमोठी वर्तुळं आहेत याची त्यांना जाणीवच नसते. मित्र हो, वागण्यातला हा बेजबाबदारपणा आणि पोरकटपणा जसा वैयक्तिक असतो ना, तसा कधीकधी तो सामूहिकसुद्धा असतो. जेव्हा पोक्त माणसांचा एखादा समूह संघटितपणे अनाकलनीय असं बेजबाबदार वर्तन करतो ना, तेव्हा त्या समूहातल्या प्रत्येकाची कीव करायला किंवा निर्भत्सना करायला उचित शब्दच सापडत नाहीत. आता एका सभास्थानी निदर्शनाला आलेला अत्यंत खेदजनक, निंदनीय आणि केविलवाणा प्रसंग या निमित्तानं तुम्हाला मुद्दाम सांगावा असं वाटतं. काय झालं, सभामंडपाच्या बाहेर असलेल्या एका नजीकच्या कोपऱ्यामध्ये मोठी झुंबड उडाली होती. माणसं एकमेकांवर तुटून पडली होती. मागची माणसं पुढच्या माणसांना मागं खेचून पुढं जाण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त करत होती, तर मागच्या माणसांना पुढं येऊच द्यायचं नाही असा चंग पुढच्या माणसांनी बांधला होता. गर्दी नेमकी कशासाठी जमली होती आणि रेटारेटी कशासाठी होत होती याचा हे दृश्य दुरून पाहणाऱ्याला काहीच अंदाज येत नव्हता.
अनेकांचे पागोटे निसटले होते, काही जणांच्या टोप्या खाली पडल्या होत्या, काहींचे शर्ट्स फाटले होते, चपला बूट सगळीकडे विखरून पडले होते. चेंगराचेंगरीमध्ये कोणत्याही क्षणी गर्दीतल्या कोणाचं काही बरं वाईट तर होणार नाही ना, अशी शंका आणि साधार भीती दुरून तटस्थपणे हा सगळा प्रकार पाहणाऱ्यांना यावी असाच एकूण सगळा मामला होता. सभामंडपात मात्र नीरव शांतता होती. 5-25 लोक शांत बसून मिश्किलपणे हसत ही रणधुमाळी पाहत होते. उत्सुकतेपोटी चौकशी केल्यानंतर असं समजलं की एका सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि सभासदांना रिफ्रेशमेंट म्हणून आणलेली चिवड्याची पाकिट आणि केळी त्या कोपऱ्यात मांडून झाकून ठेवलेली होती. त्याच्या वितरणाचं नियोजनही केलेलं होतं, पण वितरक त्या ठिकाणी उपस्थित होईपर्यंत हे रणकंदन उफाळलेलं होतं. पतसंस्थेचे चेअरमन पालथ्या मुठीनं ओठावरच्या मिशा गोंजारत स्वस्थ बसून होते, तर संचालक मंडळ असहाय्यपणे समोरच्या अघोषित युद्धात समेट घडवून आणण्याची केविलवाणी धडपड करत होते. चिवडा पाकिटं हस्तगत करण्याच्या प्रयत्नात देहभान हरपलेल्या अनेकांच्या हजारो लाखो रुपयांच्या वार्षिक उलाढाली होत्या, पण 10 रुपयाच्या चिवड्याच्या पाकिटासाठी आणि 2-2 केळ्यांसाठी मात्र त्यांनी तळहातावर प्राण घेतले होते. विसरुनी सारी भूक तहान, सीमेवरती लढती जवान, अशीच युद्धसदृश्य परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळाली होती. हा सगळा प्रकार खरं तर सभासदांपैकी कुणालाही शोभणारा नव्हता. सगळी जाणती नेणती पोक्त समजूतदार माणसं होती. त्यांच्याकडून असं वर्तन निश्चितच अपेक्षित नव्हतं. पोरकटपणाची काही सीमा असते हो. सुज्ञ म्हणवणारी माणसं जेव्हा क्षुद्र स्वार्थासाठी स्थळकाळाचं प्रसंगाचं भान न ठेवता बेताल वर्तन करू लागतात, तेव्हा त्याने आपला विवेक गहाण ठेवल्याचं ठामपणे म्हणता येतं. अनेक तथाकथित पोक्त आणि बुद्धिप्रगल्भ माणसं जेव्हा लाभार्थ्याच्या झुंडीचा एक भाग म्हणून क्षुद्र आणि फुटकळ लाभासाठी अशा ठिकाणी निमंत्रणाशिवाय संघटित होतात आणि अशोभनीय वर्तन करू लागतात, तेव्हा खरोखरच त्यांच्या पोक्त वयातल्या बालिशपणाची कीव येऊ लागते. मित्र हो, अभद्र बोलणं किंवा असभ्य वागणं म्हणजे बोलण्यात वागण्यात अशिष्टता, असभ्यता, अनुचितता, अश्लाघ्यता, अव्यावहारिकता आणि अतार्किकता यासारख्या निंदनीय वक्तव्याचं आणि वागण्याचं जाणीवपूर्वक उच्चारण किंवा वर्तन होय. कधीकधी अशा बाबी अनावधानानेही होतात, परंतु पुष्कळदा त्या सहेतुकपणेच केलेल्या असतात. मग खेदानं म्हणावं असं वाटतं, मती कुंठली ज्यांची आता, विवेक सरला त्यांचे ठाई. मती कुंठली ज्यांची आता, विवेक सरला त्यांचे ठाई, बेताल सूरनी अभद्रवाणी, शहाणपण तया देगा देवा, शहाणपण तया देगा देवा.
मित्र हो, आत्ताच आपण शहाणपण देगा देवा अर्थात शुभ बोल नाऱ्या ही सत्य घटनांवर आधारित कथा ऐकलीत. लेखक वसंत गणपतराव जाधव, पुणे. 9881490170. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.